एक मराठा, एक मराठा. अरे मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. अरे मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. पाटील तुम आगे बढ़ो. अरे छगन भुजबळचं करायचं काय? अरे सर्व राजकीय पुढाऱ्यांचं करायचं काय? एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा. सर्व राजकीय पुढाऱ्यांचं करायचं काय? मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
अरे या छगन भुजबळचं करायचं काय? छगन भुजबळचं करायचं काय?
मराठा आरक्षणाचं आज रत्नापूर तालुक्यामध्ये चक्काजाम करण्यात आलं आहे. आपण पाहू शकतो धुळे हा हायवे धुळे हायवे आहे. आता आपण संभाजीनगर ते धुळे हायवे या क्रॉसिंग या ठिकाणी आहोत आणि इथून तीन किलोमीटर अंतरावर वेरूळची लेणी आहे. मराठ्यांचा आक्रोश हा वाढत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी एक मराठा बांधव आहेत, त्यांच्याकडे प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल आजच्या या आंदोलनाबद्दल?
आजचं हे आंदोलन अत्यंत यशस्वी झालेलं आहे. हे फक्त महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगामध्ये आज मराठा समाजावर का अन्याय होतोय आणि मराठा समाजाच्या मागणीसाठी आपण इथं बसलेलो. विदेशातून, देशभरातून जे पर्यटक इथं आलेले त्यांनी सुद्धा पाहिलं आणि हा मॅसेज पूर्ण जगात गेला. आता तरी सरकारला जाग यायला हवी आणि आमच्या ज्या मागण्या आहे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत त्या लवकरात लवकर मान्य करावं. सगळा सोयऱ्याचा जो अम, कायदा पारित करायचा आहे, लवकरात लवकर अधिवेशन घेऊन त्यांनी तो पारित करावा, एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
आज जो मराठा आरक्षणाचा हा मोर्चा या ठिकाणी झाला, या अनुषंगाने अगोदर आपणास मुंबई या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी पत्राद्वारे कळवलं होतं, परंतु आता आपला पुढचा काय टप्पा आहे, काय सांगाल?
यानंतर आता जरांगे पाटील जे आमचे आदर्श आहेत, जे आमचे नेते आहेत मराठा समाजाचे, तो जसा आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून आम्ही पुढची रणनीती अ, रणनीती रणनीतीची तयारी करू.
काय पुढची रणनीती असणार आहे आपली?
पुढच्या जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत. आता मी एकटा निर्णय घेणार नाही, सर्व मराठा समाज निर्णय घेणार आहे आणि सर्व मराठ्याचा मराठा समाजाचा नेता आहे जरांगे पाटील आहे, ते आंतरवालीत बसलेले आहेत. त्यांचा जसा आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढची रणनीती आखू आणि पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू.
तर हे होते मराठा बांधव. आपल्यासोबत आणखी मराठा बांधव आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊया. काय सांगाल आजच्या या मराठा चक्काजामच्या अनुषंगाने?
सांगणार म्हणजे विषय आता असा आहे की आमचे सन्माननीय जरांगे पाटील हे मागील सात ते आठ दिवसापासून आंतरवाली सराटी इथं उपोषणाला बसलेले. मुंबईतून ज्यावेळेस मोर्चा माघारी आला त्यावेळेस शासनानं कुठंतरी एक खोटा अध्यादेश, खोटाच म्हणतो मी त्याला, अध्यादेश काढून आमच्या मराठ्यांची एक दिशाभूल केली आणि त्यानंतर पुन्हा सांगितलं गेलं की आम्ही सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढू आणि त्यानंतर ते त्याला दुमत द्यायला लागले. त्यासाठी आमचे सन्माननीय जरांगे पाटील हे आज मोर्चाला तिथं आरक्षण उपोषणाला बसलेले होते. त्यांच्या स्मरणा एक समर्थन म्हणून आज आम्ही सकल मराठा समाज रत्नापूर यांच्या वतीनं आज इथं एक चक्काजाम आंदोलन केलं. अत्यंत यशस्वी पद्धतीनं आंदोलन झालेलं आहे आणि माझं सांगणं एवढं आपल्या माध्यमाच्या निमित्ताने एवढं राहील की येणाऱ्या वीस तारखेला आमची सर्व मराठा बांधवाविषयी एक अशी इच्छा आहे की जे आमदार खासदार आहे, विशेष करून जे आमच्या मराठा समाजाचे आहे, त्यांनी विधानसभेमध्ये येणाऱ्या अधिवेशनामध्ये हा आवाज उठवला पाहिजे, अन्यथा मराठा समाज त्यांना पुन्हा एकदा गावबंदीसारख्या विषयाला हात घालावा आम्हाला लागेल आणि महाराष्ट्र आग ओकल्याशिवाय राहणार नाही. आता आमचं नियोजन ऐकायचं आणि ऐकून घेण्याची हे मानसिकता बिलकुल राहिलं नाही, कारण आम्ही आरक्षण मागतोय तर दोन रुपयाचं राशन किंवा एक काही हे म्हणून नाही लागत आहे आम्हाला, आमच्या शैक्षणिक पायच्यात लागतं. जेव्हा माझा भाऊ बहीण कुठे ॲडमिशन वगैरे घेतात आणि त्यांना चांगले मार्क मिळून व्हॅकन्सी मिळत नाही, त्यासाठी आम्हाला आरक्षण लागतंय. पण या समाज म्हणून एक सांगतो की हे शासन आमची दिशाभूल करतंय, इथून पुढे दिशाभूल करू नये आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये वीस तारखेला कायमस्वरूपीचा तोडगा काढून टिकणारे आरक्षण आम्हाला दिलं गेलं पाहिजे, एवढी मराठा म्हणून एक आश्वासन, एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर तुमच्याकडून होत नसेल तर महाराष्ट्रामध्ये आग ओकायला लावू एवढी ताकद मनगा मनगाटामध्ये मराठ्यांची आहे, एवढं बोलतो आणि थांबतो.
तर या ठिकाणी मराठा बांधवांचा आक्रोश हा वाढत आहे. या ठिकाणाहून आपण जिथे उभे आहोत हा धुळे मार्ग आहे. तीन किलोमीटरपर्यंत वेरूळ लेणी आपल्या त्या ठिकाणी दिवस पाहू शकतो आपण, तीन किलोमीटरपर्यंत आहे. हा धुळे हायवे नेहमी ट्रॉफिकचा असतो आणि या ट्रॉफिकच्याच मेन हायवेवर आज या ठिकाणी हा चक्काजाम झालेला आहे. मराठ्यांचं हे आंदोलन आता पुढे कुठल्या टोकाला जाते हे पाहण्यायोग्य आहे. The Maharashtra टुडेसाठी अशोक अदाने.